काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, होंबळ येथील शंकरव्वा नावाच्या बाईस भूतबाधा झाली होती. ती अतिशय दुःखी कष्टी होती. भूतबाधेचे निवारण कसे करावे या विचाराने घरची मंडळी चिंताक्रांत झाली होती. हरतऱ्हेचे उपाय करून सर्व थकली होती. एकदा श्रीगुरू होंबळला गेल्यावेळी तीर्थस्वरूप गोविंदप्पनवर कुलकर्णी हे गुरूंकडे गेले व त्यांनी नम्रपणे शंकरव्वाला भूत लागले असून ते तिला अतिशय छळत आहे. त्याचे निवारण करण्याची कृपा व्हावी अशी श्रीगुरूंना प्रार्थना केली. ते ऐकून श्रीगुरू, चिंता करू नका, ते आपोआप जाईल असे म्हणाले व लगेच त्यांच्याबरोबर त्या घरी गेले व त्यांनी खोलीत बैठक घालण्यास सांगितली. त्याप्रमाणे बैठक घातली गेल्यावर श्रीगुरू त्यावर कांबळे पांघरून डोक्यावरून घुंगट घेऊन स्वस्थ निजून राहिले. इकडे शंकरव्वाच्या अंगातील भूत मोठमोठ्याने किंकाळ्या मारीत गुरुमहाराजांना मुस्कट काढण्यास लावा, मी जाते, आता पुन्हा कधी येणार नाही असे ओरडत हातपाय झाडीत झाड मोकळे सोडून पळून गेले. अशा तऱ्हेने काहीही न करता केवळ श्री गुरुमहाराजांच्या भीतीने ते भूत आपोआप झाड सोडून गेलेले पाहून तेथील सर्व लोक श्रीगुरू सामान्य मनुष्य नाहीत, भगवत स्वरूपच आहेत असे मानू लागले व त्यांच्या ठाई त्यांच्यात विशेष भक्तिभाव निर्माण झाला. असो. दुसऱ्या एका खेपेस चिरपरिचित असलेल्या एका भक्ताच्या मुलीला भूतबाधा होऊन तिला अत्यंत त्रास होत होता. एकदा त्या मुलीने आपण होऊन श्रीगुरूंच्या पायावर लोळण घेतली व या भूतबाधेच्या त्रासातून मला मुक्त करा अशी प्रार्थना केली. श्रीगुरूंनी त्या मुलीला एक चिठ्ठी लिहून दिली व ही तू आपल्या डाव्या दंडात बांध, तसेच होईल तेवढा जप कर, आता यापुढे दुसरा कोणताही उपाय करू नको असे सांगितले.
त्या दिवसापासून त्या मुलीची बाधा हळूहळू कमी होऊ लागली. पण पुढे काही दिवस गेल्यानंतर त्या गावी एक मांत्रिक आला असता ती मुलगी त्याच्याकडे गेली व आपल्या मनाच्या समाधानासाठी तिने त्याच्याकडून एक यंत्र करून घेऊन ते बांधले. पुढे थोड्याच दिवसात कमी झालेली बाधा पहिल्यापेक्षा जास्त होऊ लागली. तेव्हा पुन्हा एकदा त्या मुलीने श्रीगुरूंना त्यासंबंधी विचारले असता त्यांनी हा प्रारब्धभोग, हा भोगलाच पाहिजे, या बाबतीत कोणताही उपाय चालणार नाही असे सांगून तिचे समाधान करून पाठविले. बाधा कमी झाली असता दुसरा कोणताही उपाय करू नको असे श्रीगुरूंनी बजावले असता तिला मांत्रिकाकडे जाऊन उपाय करून पाहण्याची दुर्बुद्धी झाली. तो उपाय शेवटी अपाय ठरला. श्रीगुरूंविषयी त्या मुलीने कृतीने गैरविश्वास दाखविला हाच तिचा प्रारब्धभोग असे म्हणावेसे वाटते. असो. तेरदाळ या गावी गणेश फडणीस या नावाचे एक सुखवस्तू पण करारी सद्गृहस्थ राहत होते. त्यांचे रामभाऊ नावाचे चिरंजीव B A L L B होते. सांगली संस्थानमध्ये त्यांनी मामलेदार व प्रांताधिकाऱ्याचे पद भूषविले होते. ते एकदा तेरदाळ गावी टायफॉईडने आजारी पडले. त्यावेळी हल्लीप्रमाणे त्या रोगावर अचूक गुणकारी औषधे निघाली नव्हती. एकंदरीने त्यांची जगण्याची आशा दिसत नव्हती. शंकर गणेश, ज्यास सर्व गाव मामा या नावाने संबोधित असत, हे एक दिवस सायंकाळी घरातून बाहेर पडले व श्रीगुरूंचा मुक्काम तेव्हा तेरदाळ येथे असल्याने त्यांच्याकडे गेले. श्रीगुरूंच्या चरणी मस्तक ठेवून मामांनी आपली व्यथा निवेदन केली. श्रीगुरू तात्काळ "चला पाहूया" असे म्हणून उठले. ते मामांबरोबर त्यांच्या घरी गेले. रामभाऊजवळ बसून श्रीगुरूंनी आपला अमृतहस्त त्यांच्या अंगावरून फिरविला. रामभाऊस श्रीरामरायाचा अंगारा लावला व काही काळजी करू नका, दोन दिवसांनी बरे वाटू लागेल असे सांगून निघून परत आपल्या बिऱ्हाडी आले. आश्चर्याची गोष्ट अशी की खरोखर दोन दिवसानंतर उतार पडून रामभाऊ लवकरच खडखडीत बरे झाले. असो. साधकहो, पुढील भागात देखील आपण परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज यांच्या अद्भुत लीला व आठवणी ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.